Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये B S C nursing या कोर्ससाठी प्रवेश घेण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने एक फार महत्त्वपूर्ण नोटीस आलेली आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर पंधरा पाहू शकतो. या नोटीसमध्ये त्यांनी जो काही बी एस सी नर्सिंगमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी क्रायटेरिया होता तो क्रायटेरिया बदललेला आहे. तसेच CAP round four, CAP round three झालेला आहे. जो काही चौथा राऊंड होणार आहे त्याचा देखील शेड्यूल त्यांनी या नोटीस नंबर पंधरामध्ये दिलेला आहे. कोणते विद्यार्थी बी एस सी नर्सिंगमध्ये भाग घेऊ शकतात, क्वालिफाईंग percentile कितीपर्यंत आणलेला आहे व कॅप राऊंड फोरचा शेड्यूल कशा प्रकारे आहे, ही सर्व माहिती आता आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या नोटीसला जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही हे पॉइंट या ठिकाणी पाहू शकता. या पॉइंटमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जेही विद्यार्थी M H C E T nursing ही परीक्षा दिलेली आहेत असे सर्व विद्यार्थी कॅप राऊंड फोरमध्ये रजिस्ट्रेशन करून बी एस सी नर्सिंगच्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. अगोदरचा जर आपण विचार केला तर जे काही percentile होते त्या पर्सेंटाईलपर्यंतच विद्यार्थी या कोर्सेसमध्ये रजिस्ट्रेशन करू शकत होते. परंतु जर तुम्ही यावर्षी M H C E T nursing ही परीक्षा दिलेली असेल व तुम्हाला झिरो percentile देखील मार्क असतील तरीसुद्धा आता तुम्ही बी एस सी नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता व झिरो मार्कवर देखील विद्यार्थ्यांना बी एस सी नर्सिंग या कोर्सेसमध्ये प्रवेश मिळू शकतो. हा जो काही दिलेला निर्णय आहे तो तुम्ही व्हिडिओला पॉज करून वाचू शकता. त्यानंतर जर आपण राऊंडचा शेड्यूल पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आजपासून म्हणजेच तेवीस सप्टेंबरपासून ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांचे यापूर्वी रजिस्ट्रेशन झालेले नाहीत, अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना दहा percentile, पाच percentile किंवा चाळीसपेक्षा कमी percentile होते, असे अनेक विद्यार्थी रिपीटसाठी गेलेले आहेत. जर या विद्यार्थ्यांना बी एस सी नर्सिंगमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा असेल तर या विद्यार्थ्यांना आता एक वर्ष रिपीट करण्याची गरज नाही.
जर तुम्ही सी ई टीची परीक्षा दिलेली असेल, तुमचे मार्क कितीही असू द्या, तुम्ही या राऊंडमध्ये भाग घेऊ शकता व कॅप राऊंड मार्फत गव्हर्नमेंट स्कॉलरशिपवर तुमचे ॲडमिशन या राऊंडमध्ये होणार आहेत. फक्त दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमची प्रोसेस करावी लागेल. या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशनचा वेळ पाहिला, त्यानंतर जी काही फीस पेमेंट आहे त्यासाठी देखील अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे व जेही विद्यार्थी यामध्ये भाग घेतील असे विद्यार्थी आपण या ठिकाणी पाहू शकतो. एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान कॉलेजची निवड करू शकतात व या राऊंडचे जे निकाल आहेत ते चार ऑक्टोबर रोजी जाहीर होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा बी एस सी नर्सिंगचा बदललेला नियम आहे. जर तुम्ही M H C E T nursing दोन हजार पंचवीस ही परीक्षा दिलेली असेल, तुम्हाला या परीक्षेमध्ये झिरो percentile देखील मार्क असतील तर तुम्ही या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊन आपलं बी एस सी नर्सिंगचं स्वप्न पूर्ण करू शकता. या संदर्भाने जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना बी एस सी नर्सिंगमध्ये झिरो रुपये फीसवर जी काही मुलींना मोफत शिक्षण योजना आहे त्या योजनेअंतर्गत तसेच कॅटेगरी फीसवर ॲडमिशन करून हवे असतील अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. जर तुमचं बी एस सी नर्सिंगचं स्वप्न असेल तर आम्ही तुमचा प्रवेश करून देण्यासाठी नक्कीच मदत करू शकतो. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.